हिंदू धर्मात कोणत्याही कार्याआधी देवाचं दर्शन अवश्य घेतलं जातं. नवीन वर्ष देखील नवीन सुरुवातीचं प्रतीक आहे. येणारं नववर्ष नवीन आशा, ऊर्जा आणि एक नवीन सुरुवात घेऊन येतं. त्यामुळे हे वर्ष सुख, शांती आणि समृद्धीने भरलेलं असावं अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. भारतात या संदर्भात एक श्रद्धा सुद्धा सांगितली जाते, देवाच्या भेटीने नववर्षाची सुरुवात करावी. म्हणूनच अनेक जण 1 जानेवारीला मंदिरांना भेट देतात. या दिवशी देवाचं दर्शन घेतल्याने मनाला शांती मिळते आणि वर्षाची सुरुवात सकारात्मक होते. त्यामुळे जाणून घेऊयात महाराष्ट्रातील प्रसिद्ध मंदिरे जिथे देवाच्या आशीर्वादाने तुम्ही नववर्षाची सुरुवात करू शकता. सिद्धिविनायक मंदिर, दादर. श्री सिद्धिविनायक मंदिर हे गणेशाचं मंदिर आहे. हे मंदिर मुंबईतील प्रभादेवी भागात आहे. दरवर्षी नववर्षाच्या पहिल्या दिवशी बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक येथे येतात. येथे येऊन वर्षातील सर्व अडथळे बाप्पा दूर करावेत अशी प्रार्थना सुद्धा करतात. श्री विठ्ठल मंदिर, पंढरपूर. विठुरायाच्या दर्शनाने तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात करू शकता. दरवर्षी नवीन वर्षानिमित्ताने हे मंदिर सजवण्यात येतं. हे मंदिर महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात चंद्रभागा काठावर वसलेलं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इस्कॉन मंदिर. मुंबईतील जुहू बीच पासून काही अंतरावर असलेल्या इस्कॉन मंदिरात 1 जानेवारीला नक्कीच जाऊ शकता. हे मंदिर भगवान कृष्णाला समर्पित असून संगमरवर आणि काचेपासून बनवण्यात आलंय. नववर्षात प्रेम जिव्हाळा असावा असं वाटत असेल तर श्री कृष्णाचं दर्शन नक्कीच घ्या. त्र्यंबकेश्वर मंदिर, नाशिक. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिर हे अत्यंत महत्त्वाचं तीर्थस्थान आहे. नववर्षाची सुरुवात महादेवाच्या दर्शनाने करता येईल. येथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचं प्रतीक असलेलं शिवलिंग आहे, जे गोदावरी नदीच्या उगमस्थानाजवळ ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे. महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या आशीर्वादाने नववर्षाची सुरुवात नक्कीच करू शकता. हे एक प्राचीन आणि प्रसिद्ध शक्तिपीठ आहे, जे भक्ती, इतिहास व स्थापत्यकलेचा उत्तम संगम आहे. अक्कलकोट हे सोलापूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर येथे आहे. नववर्षाची सुरुवात तुम्ही स्वामींच्या दर्शनाने नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराज दत्तात्रयांचा अवतार मानले जातात. येथे अन्नछत्र, राहण्याची सोय देखील आहे. तसेच स्वामींच्या जीवन प्रदर्शनासाठी येथे संग्रहालय सुद्धा आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्रातील ही सर्व धार्मिक स्थळे केवळ भौतिक पूजास्थळे नसून ती आपल्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारशाचे नमुने आहेत. त्यामुळे यंदाच्या नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक पद्धतीने करण्यासाठी तुम्ही नक्कीच या मंदिरातील देवांचं दर्शन घेऊ शकता.